राज्यात सध्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Shirur खासदार अमोल कोल्हे यांच्यात खडाजंगी पाहायला मिळत आहे. अजित पवारांनी नाव न घेता आधी खासदार अमोल कोल्हे यांना दम देत त्यांच्या विरोधात उमेदवार उतरवून निवडणूक जिंकून दाखवतो असं म्हटलं होतं. त्यावर Shirur चे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया देत Shirur लोकसभा निवडणूक जिंकून दाखवण्याचं चॅलेंज स्वीकारलं होतं. त्याचबरोबर अजित पवारांनी केलेल्या टीकेवर अजितदादा हे मोठे नेते, मी लहान कार्यकर्ता, त्यांच्यावर बोलणं अयोग्य आहे असं म्हटलं होतं. आता यावर पुन्हा अजित पवारांनी टीकास्त्र सोडलं असून मी एकदा चॅलेंज हाती घेतल्यावर ते पूर्ण करतो आणि जिंकूनच दाखवतो. येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला हे कळेल. पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असताना Ajit Pawar माध्यमांशी बोलत असताना त्यांनी पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे. Ajit Pawar पुढे म्हणाले की त्या व्यक्तीला चांगल्या भावनेतून मी पक्षात घेतलं, त्यांना खाजगीत विचारा की तुम्हाला कुणी पक्षात घेतलं, तिकीट न देत असताना कुणी शब्द दिला, सर्व गोष्टी इमानदारीने केलेल्या आहेत. निवडून आल्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या मनात काय आलं, राजीनामा द्यायचा, ते सातत्याने सांगत होते, कुणी राजीनामा देण्यापासून थांबवलं त्यांना विचारा. अमोल कोल्हे यांना खाजगीत विचारा, त्यांना पक्षात कुणी घेतलं, तिकीट कुणी दिलं, मात्र तिकडून निवडून आल्यानंतर त्यांनी मला राजीनामा द्या असं वारंवार सांगून Shirur लोकसभा मतदारसंघातील सहा मतदारसंघात ज्या पद्धतीने जनसंपर्क ठेवायला हवा होता तसा जनसंपर्क त्यांनी ठेवला नाही असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा खासदार अमोल कोल्हे यांना आवाहन केलंय.
एक नेते आहेत, ते उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत, कुठेतरी राजकारण.
एक मिनिट, राजकारणामध्ये कोण कुणाच्या भेटी घेत असतात ते आज नाही, पहिल्यापासून असतात. त्याच्या बाबतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजप या पक्षाच्या बद्दल इकडची उमेदवारी कुणाला मिळणार त्याची चाचपणी ज्यावेळेस एखाद्याने केली असेल त्यावेळेस एखाद्याला वाटत असेल की बाबा काहींना खासदार व्हायचंय, इकडं आपल्याला तिकीट नाही मिळणार मग तिकडं मिळेल का, या हेतूने पण काही जण गेले असतील. माझं आणि त्यांचं काही संभाषण झालेलं नाहीये, परंतु मी संजोग वाघेरेचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा फोटो दोघांचा एकत्रपणे बघितलेला आहे. मला मी नंतर ते इथं आल्यानंतर त्यांना त्या बाबतीमध्ये विचारेन, परंतु प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य आणि जर अशा पद्धतीनं कुणाला घेऊन काही करणार असतील तर याचा अर्थ समोरच्या महाविकास आघाडीला उमेदवार पण नाही, म्हणून आता इकडचे वेगवेगळ्या भागातले उमेदवार घेण्याचा प्रयत्न चाललाय का काय मला माहित नाही.
दादा, Shirur लोकसभेबद्दल आज सकाळी आपण एक वक्तव्य केलं.
दादा, विध- या प्रकरणाची माहिती घेतली का?
या प्रकरणाच्या बद्दल मी आयुक्ताला बोलून माहिती घेतली, मी त्याच्याबद्दलचे पेपर्स मागवले, मी नंतर नगरविकास सचिवाशी बोललो.
महापालिका आयुक्त याविषयी भर सुद्धा बोलत नाही.
मी रिटायर झालेले काही अधिकारी माझ्या ओळखीचे असल्यामुळं त्यांनाही ती सगळी कागदपत्र दाखवली. मी नितीन करीरांशी बोललो, कारण त्यांनी पण नगरविकास पाहिलेलं होतं. अशा काही पाच ते सहा अधिकाऱ्यांशी बोललोय. काही जणांनी असा सुखवाच केलेला आहे की जरी आयुक्त सांगत असले की माझी बाजू बरोबर आहे, तरी देखील तिथं शंका घ्यायला जागा आहे असं काहींनी सांगितलं. परंतु मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये अडकलेलो होतो. आता नागपूरचं अधिवेशन संपलंय. मी आता मुंबईला गेल्यानंतर त्याच्या संदर्भातल्या पुढच्या गोष्टी करीन. परंतु मला सचिव लोकांनी सांगितलं की दादा, या संदर्भामध्ये राज्य सरकारला ते झालेला निर्णय थांबवायचा देखील अधिकार आहे. त्यामुळे एकदा तिथं बसून नक्की काय झालंय काय नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणावर टी डी आर देण्याचं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे असं वेगवेगळ्यांचं म्हणणं आहे. तर त्याची शहानिशा, त्याच्यात जर गडबड असेल तर ते थांबवलं जाईल, जर त्याच्यात गडबड नसेल तर थांबवण्याचं काही कारण नाही.
दादांनी Shirur मध्ये कौतुक केलं होतं आणि त्याच वेळेला माझा कान धरला असता तर बरं झालं असतं.
काय मला ठीक ठीक आहे ना, त्यांनी तर म्हटलं, त्यांना जे वाटलं ते त्यांनी म्हटलं, मला जे वाटलं ते मी म्हटलंय. आता तेच कितीदा उगाळून काढणार आहे, मला नाही आवडत तसं.
तुमचं चॅलेंज ऍक्सेप्ट केलंय त्यांनी.
असू दे ना, आपण बघा ना, आता ज्यावेळेस Ajit Pawar एखादं चॅलेंज देतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल.
दादा, विधानसभामध्ये अ, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी.
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काही विधानं केल्याची गोष्ट माझ्या निदर्शनास आली आपल्या माध्यमातून आणि याविषयी अनेकांनी मला प्रतिक्रिया विचारली, परंतु आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष काम केले आणि त्याचबरोबरीनं जेव्हा चांगलं काम केलं तेव्हा अजित अजितदादांनीच पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे. म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा दादांनी कौतुक केलंय. जेव्हा देशभरातल्या पहिल्या टर्मच्या खासदारांमध्ये तिसरा क्रमांक मिळवला तेव्हा सुद्धा त्यांनी कौतुक केले. संसदेतली भाषणं असोत, नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो निधी मंजूर करून आणला तो निधी मंजूर करणं असो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या कामाच्या संदर्भातला पाठपुरावा असो, इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असो, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासारखा प्रकल्प असो, अशा अनेक प्रकल्पाच्या वेळी आदरणीय दादांनी प्रत्येक वेळी कौतुक केले, पाठराखण केली. आणि आज जर त्यांनीच विरोधात काही विधान केलं असेल तर लगेच त्यावर प्रतिक्रिया देण्याइतका मी मोठा नाही. त्यामुळे मला असं वाटतं आणि ज्या काही गोष्टी असतील, समजा पाच वर्षामध्ये मतदारसंघातल्या एकूण प्रेझेन्सविषयी जर त्यांनी भाष्य केलं असेल तर एवढंच आहे की त्यांनाच कान धरण्याचा अधिकार होता आणि त्यावेळीच जर त्यांनी कान धरला असता तर नक्की सुधारणा केली असती. आता मी असं मानतो की त्यांनी हा कान धरलेला आहे आणि नक्कीच या पुढच्या काळामध्ये ही सुधारणा नक्की करेल. आणि आज दादांनी ही भूमिका बदललेली, त्यांनी राजकीय भूमिका ही जी दादांची बदललेली, त्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आणि अजितदादांचा गट यामध्ये जर Shirur लोकसभा मतदारसंघाची लढत होणार असेल आणि आदरणीय दादा उमेदवार या संदर्भात देणार असतील तर हे राजकारण आहे, यामध्ये काही कुणाला गैर वाटण्याचं कारण नाही. मुळात मी स्वतः असं मानतो की निवडणूक हे केवळ एक माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ एक साधन आहे, सत्ता हे अंतिम साध्य नाही. त्यामुळे सत्ता हे साधन आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल सत्तेच्या बाजूने राहायचं की तत्व, मूल्य या गोष्टींच्या बाजूनं आपण पाठिंबा द्यायचा, हे सर्वसामान्य जनता ठरवेल.